Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
चिकन दुकान फोडून 8,000चा मुद्देमाल लंपास, अज्ञात चोरट्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा. चिकन दुकान फोडून दोन गॅस सिलेंडर टाकीसह रोख रुपये चोरीला गेले. यामध्ये एकूण 8,100 रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेला आहे. सदरचा प्रकार वर्धमान चौकातील दत्तनगर भागातील चिकन दुकानात घडला आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. चोरट्यांनी चिकन दुकानाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. दुकानातील वेगवेगळ्या रंगाच्या दोन सिलेंडर टाक्या तसेच रोख 5,000 रुपये असा मुद्देमाल चोरून नेला. याबाबत अल्ताफ बाबासो सनदी, वय 46 यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.